सनी ड्रायवर सुरक्षा आहे आणि समालोचन करताना पाचशे पारितोषिक आहे आपले लिखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मला पंधरा सुटला या मैदानातला पंधरा पळतोय आणि पंधरा मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या ती या ठिकाणी सुंदर अशी लढत पहिला मिळतोय लढत नाही सुंदर अशी गाडी अलीकडे पळते ज्या बैलांना या बैलगाडी क्षेत्रावरती आदिराज गाजवल असा भिंजोरचा भाच्चा मथूर पळतोय आणि बरोबर हिंद केसरीता मानकरी शिरसवडीकरांची रायफॉ आणि बालकेड वडकीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता दानाजी शिंदे तात्या आपण या ठिकाणी आपल्याला वाटेगावकर बोलावतायत हॅलो आमचे मार्गदर्शन येऊन गाड्या सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वाले गाड्या उपस्थित झाले त्यांचं कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत येऊ द्या सोळा ते वीस चे महिले वी, गाडी मला गाड्या आता आण सोळा ते वीस वाले गाड्या निकाल येऊ द्या आणि आत्ताचा निकाली होत शेठ साईड नाही पलीकडे